shirdi प्रतिनिधी. साईबाबांच्या पवित्र नगरी शिर्डीत आज पुन्हा एकदा साईंच्या चमत्काराचा प्रत्यय आला आहे. उत्तराखंड येथून आलेल्या साईभक्त रेखा सेन आपल्या लहान मुलगा अंकुश सेन याच्यासह साईंच्या दर्शनासाठी शिर्डीत आले होते. अंकुश ह्या लहान मुलाला एका डोळ्याने दिसत नव्हते, परंतु आज सायंकाळी त्यांनी द्वारकामाईमध्ये साईंच्या धुनीजवळ दर्शन घेत असतानाच अप्रतिम चमत्कार घडला. ज्या डोळ्याने त्याला दिसत नव्हते त्या डोळ्याने त्याला स्पष्ट दिसू लागले. उत्तराखंडहून आलेला साईभक्त कुटुंब भावविवश ही गोष्ट त्याने आपल्या आईला सांगताच आई रेखा सेन यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आईचे रडणे पाहून तेथे उपस्थित असलेले साईभक्त क्षणभर चकित झाले. त्यावेळी द्वारकामाईत उपस्थित असलेले श्री saibaba मंदिराचे मानकारी राजेंद्र कोते यांनी त्या महिलेला विचारले, आपण का रडत आहात? त्यावर रेखा सेननी भावनिक शब्दात सांगितले, माझ्या मुलाला एका डोळ्याने दिसत नव्हते, पण साईबाबांच्या धुनी जवळ येताच त्याला अचानक स्पष्ट दिसू लागले. माझ्या आनंदाश्रूंना थांबा राहिला नाही. धुनीजवळ प्रकटला साईंचा चमत्कार. ही घटना समजताच श्री saibaba संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे व राजेंद्र कोते यांनी त्या परिवारासह मुलगा अंकुशला समाधी मंदिरात नेऊन दर्शन घडवले. मंदिर परिसरात उपस्थित भक्तांनी या घटनेबद्दल साईंचा चमत्कार म्हणून जयजयकार केला. संस्थानच्या माजी विश्वस्त सचिन तांबे व माणकारी राजेंद्र कोते यांनी त्या मुलाचा केला सत्कार. यानंतर लहान भक्त अंकुश सेन व त्याच्या कुटुंबियांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. पत्रकारांशी बोलताना अंकुश सेनने सांगितले, हे सर्व माझ्या साईंचा चमत्कार आहे. मी आता दोन्ही डोळ्यांनी स्पष्ट पाहू शकतो. ही घटना समजताच शिर्डीतील भक्तांमध्ये अपार आनंदाचे वातावरण पसरले असून सर्वत्र जय साईराम चा जयघोष घुमू लागला होता. संस्थांच्या कर्मचारी अधिकारी यांची भूमिकाच संशयास्पद. भक्तांमध्ये नाराजीची भावना. इतका मोठा साक्षात्कार साईबाबांच्या द्वारकामाईत घडूनही या घटनेची अधिकृत माहिती श्री saibaba संस्थानकडून पत्रकारांना देण्यात आली नाही. ही बाब सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे. आमच्या प्रतिनिधींनी संस्थांच्या संबंधित विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली अशी भूमिका काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी घेतली. यामुळे साई भक्तांमध्ये संतापाची लाट पसरली असून इतक्या मोठ्या साई चमत्काराची माहिती दडवली का, असा प्रश्न भक्तवर्गातून उपस्थित केला जात आहे. या प्रकरणामागे काय गौडबंगाल आहे हे संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांनी स्पष्ट करावे अशी मागणी साई भक्तांनी केली आहे.
साईंच्या धुनीतून पुन्हा एकदा प्रकट झाला साईंचा चमत्कार, श्रद्धा आणि सबुरीचे मूर्त स्वरूप, पण संस्थांची मौन भूमिका मात्र प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे.
आईज में बचपन से, एक आईज में बचपन से रोशनी नहीं थी। मैं पिछले 12 साल से परेशान हो रही थी, लेकिन अभी साक्षात बाबा ने दर्शन दिए। मेरे बाबा की इतनी कृपा हुई मेरे बच्चे पे कि मैं खुद शॉक में थी। एकदम से रोशनी आई मेरे बेटे की आईज में। मेरा बेटा बस खाली थोड़ा सा डर गया है, अब वो थोड़ा सा क्लियर, मतलब अब क्लियर उसे दिखाई दे रहा है। लेकिन ये पहले एक राइट I से बिना चश्मे के एक मिनट भी नहीं देख सकता था, लेकिन अब इसे सब कुछ साफ दिखाई दे रहा है। ये बिना चश्मे के अब बिल्कुल ऐसे पढ़ रहा है और चश्मे से मुझे बोल रहा है कि मम्मा मुझे ब्लर दिख रहा है। ओम साई राम।
इसको आंख में कुछ ऐसा हुआ था क्या?
इसकी आईज में जन्म से रोशनी नहीं थी, अभी चमक आई।
अभी कुछ हुआ?
इसने बोला मेरी आईज में कोई तेजी से चमक आई बस, और ये एकदम से रो पड़ा कि मेरे आईज में पता नहीं क्या हुआ, बहुत जोर। अब इसे कह रहा है मुझे साफ दिख रहा है। जय साई राम। और कल तक ये मेरे बाबा को वहां हम लोगों ने आरती करी थी कल यहाँ बैठ के, समाधि मंदिर में बिल्कुल पीछे बैठ के, इसे बाबा नजर नहीं आ रहे थे। मैंने कहा कोई बात नहीं, तुझे नहीं दिख रहे, तू स्क्रीन पे देख ले। आज इसने यहाँ बैठ के आरती करी, इसके साक्षात बाबा ने रोशनी इसकी आईज में डाली है।
साईनाथ महाराज की।
महाराज की जय।
ओम साई राम।
ओम साई राम।
ऊपर देखो, ऊपर छोड़ो छोड़ो, इधर देखो, छोड़ दो, आप इधर देखो।
ओम साई राम। मेरी आंखों में कोई रोशनी आई तो मैं डर गया, बट मैं अचानक से तो मैं रो पड़ा। बट मेरी ये वाली आई से मुझे मेरी रोशनी नहीं थी बिल्कुल भी, और मुझे उससे कुछ भी नहीं दिखता था। जब मैं यहाँ पे मैं shirdi आया तो मैंने यहाँ पे फिर मैंने उसे देखा, फिर बाबा को मैंने थोड़ी देर से फिर उन्होंने मुझे रोशनी दी तो मैं डर गया, तो मैं रो पड़ा। धन्यवाद आपका भी।
कितने दिनों से आपको दिखाई नहीं दे रहा था, क्या हुआ था आपको?
3-4 महीने से दिखाई नहीं दे रहा।
बेटा जन्म से नहीं थी तेरी आईज में रोशनी, जन्म से नहीं थी इसकी एक आईज में, एक आईज में।
जन्म से एक आंख, मेरा नाम है कोसेन और मेरी माँ का नाम है रेखा सेन और मेरे पापा का नाम है सुभाष आचार्य। और मेरे साई राम बहुत मेरा करिश्मा किए थे, क्योंकि जब से मेरी तबीयत ख़राब की वजह से, जब से मेरा हाथ पैर मुड़ जाता था, कभी मैं कुछ, मुझे तो लगता था कि मेरा हाथ पैर मुड़ जाता था, मैं बात करता था तबीयत में कभी हो जाता था, कभी कभी ना। मैं शनिवार को जाकर मैं साई राम के पास में अपनी बोलता हूँ और साई राम मेरे तबीयत खराब ठीक करने की वजह से जब से मैं ठीक हूँ। और वरना मेरे कभी कभी मुंह से खून निकलता था। जब मैंने एक बार बात किया तो वरना कुछ मैंने खाया तो कभी मेरा मुंह से खून निकलता है, जब से मेरा कुछ असुविधा होता है। तो इसके लिए मैं यहाँ पर खड़ा हूँ, इसके लिए यहाँ पर बैठा भी हूँ। तो ये मेरे साई राम की चमक है।
ओम साईराम. मी राजेंद्र सुभाष कोते पाटील. मी साई भक्त तात्या पाटील कोते आणि बायजाबाई कोते पाटील यांचा वंशज असून आमचा बाबांना रोज संध्याकाळी द्वारकामध्ये नैवेद्य असतो. बाबा होते तेव्हापासून आजपर्यंत नैवेद्य चालू. तर मी आजच्या रोजच्याप्रमाणे आज द्वारकामध्ये गेलो असता मी नैवेद्य धुनीपशी म्हणजे नैवेद्य घेऊन गेलो असता त्यावेळेस एक साई भक्त, उत्तराखंडचे साई भक्त होते, तर ते एकदम असे रडायला लागले. तर मला असं वाटलं यांचं बाबांच्या मंदिरात काही चोरी झाली का काय असं काहीतरी झालं बा असं वाटलं. मग मी संबंधित गुरुला, द्वारकामध्ये जो गुरु होता त्याला संबंधित गुरूंना म्हटलं यांना बाबांचं नारळ दे बुवा, बाबांचं नारळ दे म्हटलं. मग ते नारळ पण दिलं आणि एक बाबांचा पानाचा एक प्रसाद असतो तो पण एक त्यांना दिला आम्ही साई भक्तांना. मग आमचा संस्थांचा नैवेद्य झाला, माझा नैवेद्य झाला असता मग मी द्वारकामाईच्या बाहेर आलो. तर आलो मग मी साई भक्तांना विचारलं नेमकं काय तुमचं काय प्रॉब्लेम झाला बुवा. तर ते म्हणे आमच्या मुलाला लहानपणापासून डोळे न म्हणजे दिसत नव्हतं, आता मंदिरात आल्यानंतर त्यांना दिसायला लागलं, त्या मुलाला दिसायला लागलं. साधारण 12-13 वर्षाचा मुलगा होता तो. मग मी असं मला समजल्यानंतर मग मी लगेच संबंधित संस्थांचे संरक्षण अधिकारी PI माळी साहेब यांना फोन केला. आमचे कमलाकर भोगते शिवसेना जिल्हा प्रमुख त्यांना फोन केला. संस्थांचे माजी विश्वस्त हे सचिन भाऊ शिंदे तांबे त्यांना फोन केला. मग हे सगळे हजर झाले. मग त्यांनी संस्थांचे फोटोग्राफीवाले बोलवले, मग त्यांना बाईट वगैरे दिल्या मी. तर असा बाबांचा चमत्कार झाला. तर सगळे एकदम एकदम भक्तिमय वातावरणात झालं होते असं. मग आम्ही संस्थांचे मग ते येऊ साहेबांनी मग मला कॉल केला, मला म्हणे संस्थान त्यांना घेऊन या, आपण त्यांचा सत्कार करू, 0 नंबर त्यांची हे करू, बाईट वगैरे घेऊ असं म्हणलं. मग मी त्यांना म्हणलं तुम्ही 0 नंबर जा, संस्थांचं समाधी मंदिरात दर्शन करा आणि तुम्ही जा म्हणलं. मग मी निघून आलो. ओम साहेब.
आज साईबाबांच्या द्वारकामाईमध्ये एक साक्षात्कार झाला. तसं द्वारकामाई हे तर साक्षात्कार होण्याचं एक ठिकाणच आहे, परंतु आज वेगळ्या प्रकारचा साक्षात्कार असा झाला. उत्तराखंडचे साई भक्त आले होते आपल्या परिवारासहित. त्यांचा 10 वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाला तो दर्शन घेत असताना धुनीजवळ गेल्यानंतर अचानक त्याच्या डोळ्यावर प्रकाश पडला आणि त्या मुलाला एका डोळ्याने दिसत नव्हतं आणि बाबांच्या कृपेने त्याला संपूर्ण डोळ्याने दिसायला लागलं. त्यांनी चष्मा काढून फेकला आणि पुन्हा चष्मा घातल्यानंतर चष्मा घातल्यावर ब्लर दिसायला लागलं आणि त्याला या ठिकाणी डोळे बाबांनी साक्षात बाबांनी त्याच्या साक्षात्कारातून त्याचे जे गेलेले जे डोळे होते ते परत दिले. ह्याच्यापेक्षा मोठा साक्षात्कार दुसरा कुठला असावा, हा स्वतः आम्ही डोळ्याने बघितला, अनुभवला आणि त्या भक्तांनी देखील या ठिकाणी सर्वांबरोबर या ठिकाणी हा साक्षात्कार सर्वांना सांगितला. तर बाबांची ही जी लीला आहे ही कायम अशी घडत असते. त्यामुळे या शिर्डीमध्ये लाखो करोड साई भक्त येतात. हा बाबांचा साक्षात्कार पुन्हा एकदा बाबांनी आपल्या द्वारकामाईमध्ये दाखविला. साई भक्त हे उत्तराखंडचे आहे आणि त्यांचा 10 वर्षाचा मुलगा होता आणि त्याला एका डोळ्याने दिसत नव्हतं. डॉक्टरने त्याला ऑपरेशन सांगितलं होतं आणि ज्या वेळेस त्याला बाबाच्या एका दिव्य प्रकाशाने त्याला त्यावेळेस त्या डोळ्यातून दिसायला लागलं, त्यावेळेस त्यांच्या आईच्या, त्याच्या वडिलां, त्याच्या आईच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो शब्दात मी व्यक्त करू शकत नाही. अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून या ठिकाणी अश्रूच्या, आनंदाश्रूच्या या ठिकाणी धारा वाहत होत्या. तर अशा प्रकारचा आनंद त्यांच्या डोळ्यावर होता. त्यांनी साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, बाबांना धन्यवाद दिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मुलगा काल एका आरतीला होता आणि त्यांच्या आरतीसाठी ते पाठीमागे हॉलमध्ये होते, तर तो त्याच्या आईबरोबर भांडला की मला बाबा समोर स्पष्ट दिसत नाहीये. तर आज बाबांनी अशा साक्षात्काराच्या माध्यमातून त्याला दर्शन दिलं. समाधीला दर्शनाला घेत असताना त्यांनी डोळे भरून बाबांना बघितलं, त्या डोळ्यातून आनंदाश्रू आले संपूर्ण परिवाराच्या. ते हे बाबांचे साक्षात्कार आहे. असे आशीर्वाद सर्वांना लाभो हीच मी साईचरणी विनंती करतो.
ओम साईराम. मी राजेंद्र सुभाष कोते पाटील. मी साई भक्त तात्या पाटील कोते आणि बायजाबाई कोते यांचा पंतू असून आमचा रोजचा बाबांचा संध्याकाळी 2 टाईम नैवेद्य असतो, सकाळ संध्याकाळ. तर आता संध्याकाळी 6 वाजता आरती चालू होती, 6:30 वाजता आरती संपती. जेव्हा आरती संपली त्यावेळेस मी मध्ये गेलो द्वारकामाईत, आतमध्ये गाभाऱ्यात बाबांना नैवेद्य दाखवण्याकरता. तर त्यावेळेस हे उत्तराखंडचे साई भक्त होते, एक 12 वर्षाचा मुलगा आणि एक लेडीज त्याची मम्मी होती. तर ते आतमध्ये रडायला लागले द्वारकामाईच्या ध्वनीपाशी आल्यावर. तर मला समजा ना, म्हणलं का रडत्या बाई, म्हणून मी ते संबंधित गुरुला सांगितलं द्वारकामाईच्या, अरे म्हणलं हे का रडते बघ म्हणलं, आणि यांना एक बाबांचं नारळ दे म्हणलं. आणि बाबांचं एक तिथं बाबांचं पान एक असतं, बाबांचं पान ठेवलेलं, ते पण एक दे म्हणलं त्यांना. मग आम्हाला ते समजा ना, मला वाटलं काही पाकिटमारी झाली का काय, तिची चैन तोडली का असं काहीतरी झालं असं वाटलं. नंतर कळलं बुवा ते तिच्या ते मुलाला एकदम डोळे अचानक डोळे ते लांब बनवून त्याला डोळे नव्हते मुलाला.
तर इथं आल्यावर एकदम रडायला लागले आणि ते डोळे त्याला चमत्कार झाला. त्याला बाबांनी काहीतरी आशीर्वाद दिला, मग आज काय काही काही म्हणा, त्याला एकदम दिसायला लागलं. मग आम्ही त्यांना नारळ आणि ते दिलं संबंधित गुरूंनी. नंतर मी द्वारकामाईत त्यांना म्हणलं तुम्ही इथं थांबा, संस्थांच्या अधिकाऱ्यांना बोलवतो. मग मी संस्थांचे संरक्षण अधिकारी PI माळी साहेबांना फोन केला. ते म्हणे मी थोडा बाहेर असल्या कारणाने मी संबंधित माणसाला बाईट घेण्याकरता पाठवतो. मग नंतर मी संस्थांचे माजी विश्वास सचिन तांबेंना फोन केला, शहर प्रमुख आपले जिल्हा प्रमुख कमलाकरजी कोते त्यांना फोन केला. असं तर झालं म्हणलं, बाबांचा चमत्कार झाला. मग ते सगळे लोक आले. मग इथं साईबाबा संस्थांनी त्यांचा आतमध्ये त्यांना आता सचिन तांबे त्यांना आतमध्ये घेऊन गेले, त्यांची बाईट वगैरे घेतली संस्थांनी अधिकृत. आणि त्यांना मग आतमध्ये संस्थांचं अधिकृत दर्शन देण्याकरता मी सचिन तांबेला सांगितलं तुम्ही यांना मंदिरात घेऊन जा. आता माळी साहेबांचा मेसेज आला मला, त्यांना 0 नंबरला पाठवा, त्यांचा सत्कार करायचा असं असं म्हणले ते.